श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण कधी आहे आणि कोणती पूजा केल्याने होईल मनोकामना पूर्ण, महादेवाच्या उपासनेची सर्वोत्तम पद्धत आणि विधी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण हा महिना देवांचे देव महादेव उपास उपासनेसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे महादेवाचे भक्त वर्षभर या पवित्र महिन्याच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू सृष्टीचा भार भगवान शंकरांवरती सोपवून योगनिद्रेत जात असतात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. शिवाचा आशीर्वाद देणारा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून एक ऑगस्टपर्यंत असणार आहे दोन हजार चोवीसला. भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे भक्त श्रावण श्रावण महिनाभर त्यांचे पूजन, जप, उपवास करत असतात. कोणी त्यांना दूध अर्पण करून तर कोणी गंगाजल अर्पण करून प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. श्रावण महिन्यात केव्हा कोणत्या कोणत्या दिवशी आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला शिवपूजेचे पूर्ण फळ मिळेल याबद्दलची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भगवान शिवाला प्रिय असलेला श्रावण महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा आणि दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगेचे पाणी टाकून स्नान करावे. श्रावण महिन्यात प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदानसुद्धा देत असतात. श्रावण महिन्यात शिवपूजनात गंगाजलासह महादेवाला प्रिय असलेले शमी आणि बेलपत्र अर्पण करावे. ही दोन्ही पान नेहमी देठ तोडून उलटे अर्पण करावीत. श्रावण महिन्यात भगवान शंकराला दूध, दही, मध इत्यादी अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण केल्याने विशेष फायदा मिळतो. शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकरांची अर्धीच प्रदक्षिणा घालायची असतं. श्रावण महिन्यात त्यांची शिवपूजा कशी करायची? श्रावण महिन्यात देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण आणि उपवास करून महादेवाची प्राप्ती केली. श्रावण महिन्यातील सोमवार व्रत करताना शिवपूजेसही संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर केलाच पाहिजे. असं मानलं जाते की भगवान शिवाचे सर्वात प्रिय गंगाजल अर्पण केल्याने शिवभक्ताला अश्वमेध यज्ञासारखे पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात महादेवासह पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि नागदेवता यांची देखील अवश्य पूजा करावी.
आठवड्यातील सात दिवसापैकी सोमवार हा दिवस भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकराची आराधना केल्यास शिवाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. भगवान शंकराला सर्वात प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात हा सोमवार येतो, तेव्हा या दिवशी उपासनेचे आणि उपवासाचे महत्त्व अधिकच वाढत असतं. श्रावणामध्ये भगवान शिवाला हिंदू धर्मात भोलेनाथ म्हटले जाते, कारण ते श्रद्धेने पूजा केल्यावरच आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. चला जाणून घेऊया श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेशी संबंधित सोपे आणि प्रभावी उपाय. श्रावण महिन्याच्या धनाच्या इच्छेने शिवाची पूजा करणाऱ्या भक्तांनी संपूर्ण महिनाभर स्फटिकाच्या शिवलिंगाची शुभ्र चंदनाने पूजा करावी. शिवपूजेचा हा उपाय केल्याने महादेवाला माता लक्ष्मीचा आशीर्वादही वर्षाव होत असतो. त्यानंतर कोणत्याही विशिष्ट कार्यातील अडथळे दूर करून त्यात अपेक्षित यश मिळवण्यासाठी महादेवाच्या भक्तांनी पारद शिवलिंगाची संपूर्ण श्रावण महिनाभर पूजा करावी. त्यानंतर लग्नानंतरचा त्यानंतरचा उपाय, लग्नानंतरचा बराच काळ लोटूनही ज्यांना संतानसुख मिळू शकेल नाही त्यांनी श्रावण महिन्यात लोणीचे शिवलिंग बनवून गंगाजलाने अभिषेक करावा. असं मानलं जाते की शिवपूजेशी संबंधित हा उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास इच्छुकांना लवकर संतानसुख प्राप्त होते. त्यानंतरचा उपाय, जर तुम्हाला आजपर्यंत तुमच्या वास्तूचे सुख मिळाले नसेल किंवा तुमची वडिलोपार्जित संपत्ती मिळवण्यात अडथळे येत असतील तर श्रावण महिन्यात मधाने शिवलिंगाची विशेष पूजा करावी. आजच्या व्हिडिओची माहिती ही धार्मिक आधारावरती होती. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटसुद्धा नक्कीच करा. व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू.